वास चांगला येतो का?
एक नंबर.
केवड्याचा वास येते.
सांग सांग.
फिरदोस मस्क चंपा आणि ते फलामृत.
फलामृत,
फळांचा वास.
त्याचा नंबर का लिहून दिलाय?
त्या अगरबत्ती कॉन्टॅक्ट परिसर.
जे बनवणार आहे त्यांचा नंबर आहे. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आत्ता वाजलेले आहेत पहाटचे 3:40 झालेले आहेत. तर एवढ्या पहाटे आम्ही काय करत आहोत, तर आम्ही चाललेलो आहोत गावी. गावी म्हणजे तुळजापूरला जात आहोत. तर तुळजापूरला जाताना हा रस्ता, तर हे बघा, आम्ही आता बऱ्याच म्हणजे बार्शी जवळजवळ आलेलो आहोत. तिथं सूर्यनारायणाचा उगम जे आहे तो आम्ही बघितलेला आहे. म्हणजे रोजच बघतात, सगळेच बघतात, पण त्याचा जो सकाळी सकाळी बघण्याचा जो आनंद आहे तो काही वेगळाच असतो. आणि तिथं आल्याच्यानंतर, तुळजापूरला आल्याच्यानंतर का आलो होतो, तर तिथे होता आमच्या ननंदबाईचा नवस.
काय म्हणलं तुम्ही?
तर त्या नवसासाठी आम्ही आलेलो होतो आणि देवीचं दर्शन वगैरे सुद्धा घ्यायचं होतं. इथं सर्व पाहुणे मंडळी जमलेली होती आणि खूप गर्दा होता, खूप सारं ऊनसुद्धा होतं. तर इथं काय झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे सर्व आवरलेला आहे आणि इथं आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. दर्शन वगैरे काही झालेलं नाही आहे, तर मुख दर्शन घेतलेले आहेत आणि आरती वगैरे करून घेतलेली आहे. इथे सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. तो इथं गणपती खूप छान मस्त बसवलेला आहे, चांदीचा करून बसवलेला आहे बहुतेक, एक सिल्वर कलर त्याला आहे. आणि इथं आरती नैवेद्य वगैरे भोप्याच्या हातानं सर्व करून घेतलेलं आहे आणि दर्शन वगैरे करून आम्ही वापस आलेलो आहोत. व्हिडिओ मात्र कुणीही काढायला तयार नव्हतं, कारण आम्ही जात्या वेळेस जे गेलेलो होतो ना, तर बिना चपलाचं गेलेलो होतो दर्शनासाठी. तर एवढे पाय पोळत होते ना, आणि मध्ये होतं सर्वत्र जाळी वगैरे लावलेली, पण ज्यावेळेस बाहेर थोडंसं एखादा किलोमीटर जे अंतर होतं ना, ते खूप उन्हाचं होतं, तिथं कधी मध्ये जायला असं झालं होतं. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो थोडासा फास्ट काढलेला आहे आणि एकदम थोडा काढलेला आहे. तर इथे मी घरचीच आपली चोळी पातळ जे आहे ते इथं आणलेलं आहे आणि तेच ओटीसाठी मी अर्पण केलेलं आहे. मात्र ओटीचं सामान आणि नारळ जे आहे ते इथे घेतलेलं आहे. ही क्लिप जी आहे ती तुम्हाला दर्शन घेतल्याच्या नंतर जोडलेली आहे. दर्शन घ्यायला जाते वेळेस काढलेला हा व्हिडिओ आहे आणि मुलांनी काय केलं आहे, 5-5 सेकंदाचीच क्लिप इथे जोडलेली आहे. मध्ये तुम्हाला चपलाचा व्हिडिओ दाखवलेला आहे. चपलाचा व्हिडिओ जो बघितला आहे तिथे आम्ही आलतो, ताई माझ्या नणंदबाई आणि आम्ही दोघी बी चप्पल घेण्यासाठी आलो होतो, कारण मी तर चप्पल नव्हती आणली पायामध्ये, पण ज्यांनी पण सगळ्यांनी आणली होत्या ना, सगळ्यांच्या चपला तिथं हरवलेल्या आहेत, दोघी तिघींच्या सुद्धा. तर त्यामुळे चप्पल बघत होतो, तर काही चपला घेतलेल्या नाही आहेत. बघू आता येरमाळ्यामध्ये दर्शन घेतल्याच्या नंतर तिथं घेणार होत्या, पण आम्ही काही येरमाळ्याला गेलो नाही येत, कारण आम्हाला पुण्याला यायचं होतं, खूप दूर हे होतं आणि एका दिवसात जाऊन येणं म्हटल्यास प्रवास जास्त होतो, त्यासाठी आम्ही पटकन निघालेलो आहोत. आणि तिथे मात्र बाकीचे सर्वजण गेले होते, ताई वगैरे, पण आम्ही मात्र तिथे गेलेलो नव्हतो. तर असं. तर चला, इथं तुम्हाला मी त्या दिवशी बोलले होते की थोडंसं जलतत्व जे आहे त्याचा मी एक जार आणलेला आहे की ते असं सांगितलं जातं की आपण जे रोजचं पाणी पितो त्या पाण्यामध्ये आपल्याला हे भेटत नाही, ते पाणी आपल्या शरीरासाठी फायद्याचंही नसतं आणि तोट्याचंही नसतं, फक्त आपली ताण भागावी यापुरतंच ते पाणी असतं. आपल्या शरीराला त्याला कुठलाही फायदा होत नाही आहे. कारण पहिलं जे पाणी होतं ना ते पाणी आपल्या एकदम काळं निळं जांभूळ दिसायचं आणि आत्ताचं जे पाणी दिसत आहे ना, कुठेही बघा तुम्ही, थोडंसं पाणी हिरवं दिसत आहे. एकदम स्वच्छ जर बघितलं तर थोडंसं हिरवं दिसत आहे आणि जास्तच जर बघितलं तर ते तर विचारूच नका. तर हे त्या फिल्टरमधली जाळी आहे वरची, आणि जी एकदम सुरुवातीला बघितली ना तुम्ही ती आहे ती खालची जाळी आहे. दोन्ही जाळ्यामधून हे पाणी फिल्टर होऊन येतं आणि त्याला ही एकदम म्हणजे एक 7-8 तास तरी ह्यामध्ये पाणी व्यवस्थित थंड आणि व्यवस्थित राहतं. जर आपण थंड ठेवलं तर, गरम ठेवलं तर गरम राहतं, जसं तुम्ही ठेवाल तसं ते पाणी त्याच्यामध्ये राहतं. आणि ह्याची किंमत मात्र 6000 आहे. पण ह्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की जे जलतत्व आपल्याला पाहिजे ते ह्या पाण्यामधून आपल्याला मिळतं. जे पाणी हे होतं अल्कलाईन होतं, जे पाणी आपण फिल्टरचं पितो ना ते ॲसिडिक पाणी असतं आणि जे साधं पाणी पितो ना ते पाणी न्यूट्रल असतं. पण ह्याच्यामध्ये प्रत्येक पाण्याचा pH इथं दाखवलेला आहे. मला एवढी त्याची तुम्हाला माहिती नाही देता येणार, पण प्रत्येक पाण्याचा pH जो आहे ना तो इथे दाखवलेला आहे. आणि त्याचे हे ड्रॉप आहेत, ह्या ड्रॉपनं ते पाणी चेक केलं जातं. तर ह्या पाण्याचा डेमोसुद्धा केलेला आहे, पण मी नाही केलेला आहे, बहिणीनं केला होता, तिनं सर्व करून मला दिलेलं आहे. तर असो, मी तुमच्यासाठी सांगितलेलं आहे की आजकालचं पाणीसुद्धा आपल्या पिण्यायोग्य नाही आहे. तर सर्वजण काही हे घेत नाही आहेत, पण ज्यावेळेस आपल्याला खरंच शरीरातल्या आजकाल जास्त प्रमाणामध्ये काय व्हायला लागला, प्रॉब्लेम व्हायला लागला कुठला की रक्तवाहिन्यांचा वगैरे ज्यावेळेस प्रॉब्लेम होतो ना त्यावेळेस असं पाणी शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतं. आणि प्रत्येक घरामध्ये जर एक असेल तर आपल्याला फिल्टर पाण्यापेक्षा हे पाणी जास्त फायदेशीर ठरतं असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर असो, मी तुम्हाला ह्याचा अजून छान आणि डिटेल व्हिडिओ जर हे झाला तर तुम्हाला अजून सांगन. आणि तसं या ड्रॉपवर लिहिलेली सर्व माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत मी शेअर केलेली आहे.
ह्या ड्रॉपचे पाण्यामध्ये थेंब टाकले ना तर हे पाणी जारमधलं जे पाणी आहे ना ते आपल्याला निळ्या कलरचं दिसतं आणि जे फिल्टरचं पाणी आहे ना पिवळ्या कलरचं दिसतं आणि जे नळाचं पाणी आहे ना ते आपल्याला न्यूट्रल पाणी दिसतं, म्हणजे त्याचा आपल्याला कुठलाही फायदा तोटा नसतो, फक्त ते आपलं ताण भागवण्यासाठी असतं. तर असं ही थोडीशी माहिती तुम्हाला दिलेली आहे मी. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हा जो आहे ड्रॉप त्याची माहिती आणि ह्या जारच्या पाण्याची माहितीसुद्धा सर्व गुगलला आहे, आपण सर्च करून अधिक माहिती याची घेऊ शकता. ह्याच्यात कलर रिमाइन आणि कुठलं पॉझिटिव्ह आणि कुठलं निगेटिव्ह आहे हे सुद्धा ह्या ड्रॉपनं आपल्याला कळतं. तर असो, मी इथंच व्हिडिओचा एंड करते. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.